तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे मध्ये एकाने रॉकेन घेऊन आत्मदान करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळेला आपण निवेदन देण्याचं सूचना केली होती सभापती महोदय काल परभणी जालना बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिव मध्ये पेट्रोल उतून आत्मदन करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे दे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जीआर आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने हे घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन करण्याची परि करावं वधीमध्ये प्रामुख्याने शिक्षण मंत्री शालेय यांनीच त्याच्यावर मांडाने केली पाहिजे कारण आपल्याला हे काय आता लपवून ठेवता येत नाही आहे की वेगवेगळ्या लोकोपयोगी ज्याला आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या सवलती गेल्या काही काळात गेल्यामुळे त्याच्या चुकीचं आवश्यकता होती आता राज्याची आर्थिक स्थिती ही अशी आहे की थोडं थांबून एक गोष्ट करावं लागेल मी सभागृहात मांडलं तर माझ्यावर हक्क बंगेल पण मला थोडंसं गणित कळतं त्याप्रमाणे पण मी त्यातलं गाभारिकता म्हणतो बाई आता बजेट जे झालं ना सँक्शन ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे या मधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन घेणं त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेचा आत आलेलो हो असतो प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे ते मिळणार डबल मिन्डल मिळणार आहे हा डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन आला मोठं आहे आणि या सगळ्यातून एक एप्रिल नंतर बी जी दरवेला फायनान्स फायनान्स मी हजार इंजिनी उत्तर दिलं की फायनान्स देत नाहीये लायब्ररीच्या हिस्टाने खूप गोष्टी एक एप्रिल नंतर होत होतील हे आंदोलकांना कसं समजवायचं तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला लावतो जर आम्ही जीआर काढलाय जीआरचा अर्थ आहे की सरकार बांधील आहे कसं आहे की भूत त्याच्यात जातात नाही किंवा निर्णय झाला होता पाच हजार रुपयाचा स्टॅम्प मिळायचा आम्हाला कधीही अनुदान नको असून अनुदान कडे आलो आलो बरीच पुढे आलो तीन टप्पे झाले मला चौथ्या टप्प्या हो तीन टप्प्या झाल्या चौथ्या टप्प्यावर आलोय मी सभागृहाला आज निदन करावं शशिकांजींसारख्याने मुद्दा उपस्थित केल्यामुळे त्याचं उत्तर दिलं म्हणाल की सरकार जेव्हा जी आर काढतं सरकारचा एक रुपया कुठे जात नाही एखादा नोटच आहे पाचशे रुपयांची त्यामुळे अधिकृत निवेदन कराल नोटस मी भावना गोळींना बोलतो